सरकारने मराठा समाजाला आरक्षण द्यावे अशी मागणी त्यांनी यावेळी केली. सगळे सोयरे अंमलबजावणी आधी करावी. मागासवर्ग आयोगाच्या अहवालानुसार दुसऱ्या सत्रात आरक्षण घ्यावं. ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यासाठी सरकारने अधिसूचना काढली होती, त्याची अंमलबजावणी आधी व्हावी. सगळे आमदार, मंत्री यांनी हा विषय लावून धरावा अशी मागणी Manoj jharange Patil यांनी केली. ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण ही मागणी लावून धरावी. मागणी वेगळी आणि तुम्ही वेगळं करता हे मराठा समाजाच्या लक्षात येईल आणि तुम्ही मराठा विरोधी आहे हे लक्षात येईल. कोण काय बोलतं याकडे समाजाचं लक्ष आहे. आंदोलन किती महत्त्वाचं आहे हे सरकारला देखील माहीत आहे. आज करोडो मराठ्यांची मागणी आहे, आमचं ओबीसीतून आलेलं आरक्षण द्या. या अधिवेशनामध्ये हा विषय तातडीने घ्या अशी मागणी Manoj jharange Patil यांनी केली. मित्रांनो, या अधिवेशनामध्ये नेमका काय निर्णय घेतला जातो याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.